बेघरवस्तीकडे तसंही स्थानिक ग्रामपंचायत, जिल्हा प्रशासन सातत्याने दुर्लक्ष करीत असते असं अनेकांचा अनुभव. त्यांच्या आवाजात वेदना लपलेल्या आहेत याची जाणीव मात्र बधीर झालेल्या प्रशासनाला होत नाही. या वस्तीत माणसं असतात याचा विसर त्यांना होतोय. gondpipri तालुक्यातील धाबा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बेघरवासियांना गुडघाभर चिखलातून मार्ग काढीत जावे लागते. केवळ मार्गच नव्हे, येथील घरांच्या अंगणातही चिखल साचलेलं. प्रश्न फार गंभीर, मात्र कुणी लक्ष द्यायला तयार नाही. ग्रामपंचायतीकडे निवेदनं दिलीत, तोंडी सूचना केल्यात. ग्रामपंचायतीला अद्यापही जाग आलेली नाही. रोज या मार्गावरून कुणी ना कुणी घसरते. चिमुकल्या विद्यार्थ्यांना चिखल तुडवीत शाळेत जावं लागतं असं विदारक चित्र. याला वैतागलेल्या बेघर वस्तीतील महिलांनी चिखलमय मार्गावरच धान रोवणी केली. सध्या धान रोवणीचा हंगाम सुरू आहे. मजुरी बुडवून महिलांनी एकत्र येत आवाज उठवला. सरकार घोषणांचा, योजनांचा पाऊस पाडतोय. हा पाऊस ग्रामीण भागात का बरसत नाही, हा खरा प्रश्न आहे. rajura vidhansabha क्षेत्रात धाबा गाव येतंय. या क्षेत्राचे आमदार सुभाष धोटे आहेत. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार आहेत. आमदार धोटे यांनी या वस्तीत विकास कामासाठी काही निधी दिला होता. मात्र धाबा ग्रामपंचायतीत भाजपची सत्ता असल्याने त्यांनी हात आकुडता घेतल्याची चर्चा आहे. दुसरीकडे मुनगंटीवार यांनी येथील मंदिरासाठी कोटी रुपयाचा निधी दिला. त्यांच्या कार्यकर्त्यांची ती मागणी होती. त्यांच्या कार्यकर्त्यांना येथील माणसांचे दुःख दिसेना इतके ते आंधळे झाल्याचं आता बोललं जात आहे. हा प्रश्न केवळ धाबा बेघर वस्तीचा नाही. अशा अनेक गरिबांच्या वस्ती आहेत जिथे विकासाचा उजेड अद्याप पोहोचलेलाच नाही. जिल्ह्यात भाऊ, भैया, दादा अशा नेत्यांची मोठी फौज असतानाही मूलभूत सुविधापासून काही वस्त्या वंचित आहेत. ही फार मोठी शोकांतिका आहे.